ग्रोवन एंटरप्राइजेसच्या माध्यमातून बीड खुर्द गावाला पिण्याच्या पाण्याचा करण्यात आला पुरवठा. ग्रोवन एंटरप्राइजेसच्या माध्यमातून तसेच कामगार नेते संजय कदम यांच्या प्रेरणेतून खालापूर तालुक्यातील ग्रामीण बीड खुर्द गावात पिण्याच्या पाण्याचा विनामूल्य पुरवठा करण्यात आला. त्यामुळे या पिण्याच्या पाणी पुरवठ्यातून टंचाईग्रस्त बीड खुर्द गावाला रखरखत्या उन्हात आधार मिळाला आहे. ग्रोवन एंटरप्राइजेसचे मालक दत्तेश बक्कम व विजू हंगे यांच्या सामाजिक बांधिलकीतून बीड खुर्द गावाला ऐंशी हजार लिटरपेक्षा जास्त पाण्याचे वाटप करण्यात आल्याने ग्रोवन एंटरप्राइजेसच्या सामाजिक उपक्रमाचे बीड खुर्दकरांनी आभार मानलेत. तर कामगार प्रतिनिधी राजू हंगे व सामाजिक कार्यकर्ते रामदास फावडे यांच्या पुढाकारातून हा उपक्रम एकतीस मे रोजी राबवण्यात आला. पाण्याची गरज भागवण्यासाठी रखरखत्या उन्हाच्या झळा सोसणाऱ्या बीड खुर्द महिला व ग्रामस्थांनी या उपक्रमाबाबत रामदास फावडे व राजू हंगे यांचे आभार मानत समाधान व्यक्त केलेत. तर रामदास फावडे व राजू हंगे यांच्या सामाजिक उपक्रमाकरता पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात.
ग्रोवन फा फाउंडेशनमधून आम्हाला जे पाणी उपलब्ध करून दिले हे त्यांचे आम्ही आभार मानतो. तसेच रामदास फावडे यांनी आम्हाला खूप योगदान देतात प्रत्येक वेळेला,
त्यांचे आभार त्यांचे आभार.
त्यांचेही आभार मानतो.
एंटरप्राइजेस यांच्या माध्यमातून जे आज पिण्याचं पाणी इथे उपलब्ध झालं आहे, दरवर्षी जर असंच साहेबांच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्याची जर व्यवस्था झाली तर खूप बरं होईल. कारण आत्तापर्यंत पाण्याच्या पिण्याच्या पाण्याची प्रति सर्व ठिकाणी जी पाणी टंचाई निर्माण झाली आहे, असं थोडं का खारीचा का वाटा होईना, पण अशा पद्धतीने जर पिण्याच्या पाण्याची जर व्यवस्था झाली तर मी सरपंच म्हणून पूर्ण बीड ग्रुप ग्रामपंचायत आणि पूर्ण हे तीन गाव सात वाड्यांच्या माध्यमातून मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद. असंच त्यांचं सहकार्य पुन्हा पुन्हा आम्हाला लाभो ही विनंती. धन्यवाद.